शासकीय अभियांत्रिकी कॉलेज आहे, स्किल सेंटर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आंतरराष्ट्रीय ग्रंथालय होत आहे, संस्कृत उपकेंद्र आहे, पॉलिटेक्निक आहे, ITI आहे. तर या विद्यार्थ्यांच्या काही समस्या, प्राध्यापकांच्या समस्या, इमारतींच्या काही समस्या या संदर्भामध्ये आज मी पूर्ण रत्नागिरी शहर हा एज्युकेशन हब बनत असताना त्यांच्या अडीअडचणीचा आढावा घेतला. आणि आज मला सांगताना एक महत्वाची आणि आनंदाची बाब सांगायची आहे की रत्नागिरीमध्ये पुढच्या महिन्याभरात Doctor Babasaheb Ambedkar Technical Institute University जी आहे त्याचं सब सेंटर करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलाय. ज्या ठिकाणी आपली आज ही पत्रकार परिषद सुरू आहे त्याच इमारतीमध्ये घेण्यात आलेला आहे. ITIचं 10 कोटी रुपये खर्च करून पूर्ण अपग्रेडेशन करण्याचा निर्णय देखील आज आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की रत्नागिरी शहर हा एज्युकेशन हब बनत असताना त्यांच्या त्यांच्या काही अडीअडचणी.
छगन भुजबळ साहेब या ठिकाणी कोर्टात शक्यता आहे. तर GR मध्ये एक दोन शब्दावर त्यांना संभ्रम आहे, त्या संदर्भात ते आज किंवा उद्या कोर्टात जाऊ शकतात.
काल माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा एक महाराष्ट्रामध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलंय की कोणाचंही कमी करून कोणाला जादा द्यायचं नसल्यामुळं ओबीसींवर कुठचाही अन्याय होणार नाही ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून ओबीसींवर अन्याय होतोय का त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जशी मराठा आरक्षणाची एक उपसमिती आहे तशीच ओबीसीची उपसमिती देखील केलेली आहे आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत.
तर लालबागच्या राजाचं काल विसर्जन होत असताना चंद्रपूरमध्ये विसर्जन झाल्यामुळे अनेकांचा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु नाराजी देखील
नाही, तर लालबागच्या राजाच्या संदर्भामध्ये विसर्जनाच्या बाबतीमध्ये जो उशीर झाला तो कशामुळे झाला, का झाला ह्याच्यावर मी बोलणं मंत्री म्हणून योग्य नाही. परंतु मला असं वाटतं की लालबागच्या राजाचं जे पावित्र्य आहे, लाखो लोक लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला जातात, तर त्यांच्या भावनांचा विचार देखील व्हावा भविष्यामध्ये, ही माझी मनापासूनची इच्छा आहे.
17 सप्टेंबर पर्यंत निर्णय घ्या, तुम्ही दाखले देण्यासंदर्भात, अन्यथा मला विचार करावा लागेल अशा पद्धतीची स्पष्टता जी आहे ते मनोज जरांगे आज दिली.
नाही, दाखल्याच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत विखे पाटील साहेब, ते परवा देखील मनोज जरांगे पाटलांना जाऊन भेटून आलेले आहेत. त्यांनी अनेक काही खुलासे त्यांच्याकडे केलेले असतील. त्याच्यामुळे विखे पाटील साहेब उपसमितीचे अध्यक्ष म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पूर्ण संपर्कामध्ये आहेत. त्याच्यामुळे मराठा समाजावर अन्याय होणार नाही ही भूमिका शासनाची तर आहेच. म्हणूनच मागच्या वेळी 10% आरक्षण केलेलं आहे, यावेळी हैदराबाद गॅजेटियर काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या शंका ज्या आहेत ते अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब दूर करतील.
फडणवीस साहेबांनी या समितीने म्हटले की ओबीसी समाजाचं अहित कुठे होऊ शकत नाही.
मग तेच बोललो ना, म्हणजेच कमी काही होऊ देणार नाही आरक्षणामधलं. आणि शेवटी महाराष्ट्रामधला सगळा जो समाज बांधव आहे, विविध घटकांमध्ये काम करणाऱ्या कुठच्याही समाजावर अन्याय होऊ नये ही आमची महायुती सरकारची प्रामाणिक भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं सरकार आपण चालवतोय.
आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एक उल्लेख केला की सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसी मधून किंवा ओबीसीचा कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. ज्यांचा गॅझेटमध्ये किंवा त्यांना अशी नोंद असेल कुणबी मराठा त्यांना हे प्रमाणपत्र दिलं.
कालचं जर आपण माननीय मुख्यमंत्री मोदयांचं भाषण ऐकलं तर त्याच्यामध्ये त्यांनी मराठा समाजाला कशा पद्धतीनं न्याय दिलेला आहे, कशा पद्धतीनं दाखले दिले जातील आणि हे दाखले देत असताना कुठच्याही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, कारण त्या ओबीसी समाजामध्ये 374 पोटजाती आहेत, त्याच्यावर कुठेही अन्याय होणार नाही, ही भूमिका राज्याचे प्रमुख म्हणून स्पष्ट केलेली आहे. आणि त्यांनी ही भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्यांच्याच मंत्रिमंडळातला सहकारी म्हणून मी त्याच्यावर पुन्हा एकदा काही माझं मत मांडणं हे योग्य नाही.
तर उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होती आहे. नेमके स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी आज शिवसेना सुद्धा दिल्लीमध्ये बैठक होती आहे. काय सांगाल?
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते. मला असं वाटतं की महायुतीचा जो उमेदवार आहे तो 100% उपराष्ट्रपती पदाचा निवडून येईल आणि आमचं जे एनडीएचं सरकार आहे हे बाकीच्यांपेक्षा मजबूत आहे आणि आमच्या एनडीएच्या सरकारला कोणीही 5 वर्ष हात लावू शकत नाही, हा मेसेज उद्याच्या निवडणुकीनंतर आपल्याला बघायला मिळेल.
तर कर्नाटकात जातीनिहाय जनगणनेआधीच खळबळ उडालेली आहे, पण आम्ही हिंदू नाही, लिंगायत समाजाला हिंदू धर्माचा हिस्सा मानू नका असं विधान जे आहे ते चर्चेत आलेले आहे. त्यामुळे कुठे
कर्नाटकमध्ये लिंगायत समाजानं जर अशी भूमिका घेतली असेल तर याचा खुलासा कर्नाटक सरकार करेल. और
ऑक्टोबरमध्ये ओबीसी समाजाचा मोर्चा निघायला नाही. त्या संदर्भात ओबीसी समाजाचे नेते जे आहेत, त्या 2 दिवस पुढचे ते बैठकांचं सत्र जे आहे ते चालू राहणार.
लोकशाहीमध्ये आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. एक मात्र नक्की आहे की जी भूमिका काल मुख्यमंत्र्यांनी घेतली की ओबीसी समाजावर कुठेही आम्ही अन्याय करणारच नाही आहोत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की ओबीसीच्या नेते मंडळींनी देखील समजून घेतलं पाहिजे. त्याचा मगाशी उल्लेख केला की ओबीसी समाजाचे जे नेते आहेत माननीय भुजबळ साहेब, त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर ते आम्ही सरकार म्हणून दूर करू. अजून ज्या काही गोष्टी GR मधल्या आहेत त्या जर गैरसमजातनं काही अजून गोष्टी घडणार असतील तर त्याचं जे काय असेल ते क्लेरिफिकेशन आम्ही देऊ. त्याच्यामुळं आंदोलन करणं हा अधिकार आहे, परंतु ओबीसीचं काही कमी होणार नाही ही आमची 100% खात्री आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील समन्वय समिती आहे, तुम्ही देखील त्यामध्ये आहात. काही पक्षांकडून म्हणजे महायुतीतल्या पक्षाकडून स्वबळाची भाषा देखील केली जाते. तर परिस्थितीत काय नेमकी स्थिती आहे?
शेवटी प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येक नेत्याला स्वतःच्या पक्षाबद्दल बोलण्याचा अधिकार आहे. तसं काल मी देखील सांगितलं की महायुतीनं आम्ही नक्की लढणार आहोत, परंतु प्रत्येक जागेवर शेवटी तयारी करून ठेवली पाहिजे, तशी आम्ही पण तयारी करतोय. असं एकच पक्ष करतोय अशातला भाग नाही, सगळेच करतात. पण समन्वय समितीमध्ये ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते नाही आहे. समन्वय समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, मी आहे, शंभूराज देसाई साहेब आहेत, सुनील तटकरे साहेब आहेत आणि हसन मुश्रीफ साहेब आहेत. आणि त्या समन्वय समितीची बैठक 10 तारखेला आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्याची सांगोपांग चर्चा करू.
संजय राऊत असं म्हणतात की नवीन न्यायालयात राष्ट्रपतींनी सावध राहावं. भाजपने मुहूर्त न काढता पितृबंधनामध्ये निवडणूक घेतली आहे.
आता पितृपक्षाचं ज्याचं चांगलं उत्तर मी दिलं असतं, पण पहिलाच दिवस आहे म्हणून देत नाही. माझं म्हणणं की पितृपक्ष हे अनेक भाषणातनं आम्ही असं ऐकलेलं आहे की युबीटीचे पक्षप्रमुख कायमस्वरूपी असं सांगतात, पितृपक्ष म्हणजे वडिलांचा पक्ष, पितृपक्ष म्हणजे वडिलांबद्दलचा आदर, असं त्यांच्याकडनंच आम्ही शिकलेलो आहे. त्याच्यामुळं आज पहिलाच दिवस असल्यामुळं कोणाचे पितर मी खाली आणत नाही, त्याच्यावर मला बोलायचं नाही. पण तुम्ही पण वारंवार मी सांगतो की तुम्ही फारच सगळ्यांचं मनावर घेता, आमचं पण थोडंफार मनावर घेतलं खरं आहे ते तर बरं होईल. आणि नाही, ओके.
पुढील.